नमस्कार मंडळी, मी वैद्य अतुल काळे, होई ayurveda साक्षरवर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतो. आज आपण चहाबद्दल बोलणार आहोत, चहापर किंवा चाय पे चर्चा करणार आहोत. तुम्ही बघताय आता थंडी चा चालू झाली आहे आणि प्रत्येक चौकामध्ये जे चहाची दुकानं असतात किंवा टपऱ्या असतात त्याच्यावर गरम गरम चहाला फुरके मारत पिणारी माणसं आपण पाहतो आहोत. हा चहा आपल्या भारतीय जीवनाचा एक अविभाज्य असा भाग आहे. कितीतरी लोक चहाशिवाय अजिबात राहू शकत नाही आणि कितीतरी लोक पंचवीस ते तीस कप चहा पिताना मी पाहिलेली आहेत. असं हे चहाचं महात्म्य आहे आणि हा चहा आपल्या भारतीय लोकांच्या जीवनातला अविभाज्य असा भाग आहे. चहाशिवाय कोणीच राहू शकत नाही. मग असा चहा आपल्या आयुष्यामध्ये किंवा आपल्या जीवनामध्ये, आपल्या आरोग्यावर, आपल्या मनावर, आपल्या शरीरावर कोणते सकारात्मक किंवा नकारात्मक परिणाम करतो का आणि करत असेल तर ते कोणते? आणि जर आपल्याला चहाचे चांगले इफेक्ट्स हवे असतील, आपले शरीर मन चांगलं व्हावं वाटत असेल तर आपण कोणता चहा प्यायला हवा? आयुर्वेदिक असे काही चहा आहेत का? किंवा आत्ताच्या प्राप्त चहामध्ये आपण कोणत्या गोष्टी मिसळून चांगला चहा बनवू शकतो का, जो आपल्या आरोग्यासाठी चांगला ठरू शकतो? या सर्व विषयांवर आज आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. चला तर मग मंडळी, अगदी इंग्रजांच्या काळापासून आपला भारतीय समाज चहा पितो आहे. हा चहा कधी प्यावा, केव्हा प्यावा आणि तो किती प्रमाणात प्यावा, कोणता प्यावा, याचे काही नियम आहेत का आणि त्याच्याबद्दल आयुर्वेदात काही दिलं आहे का, याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. पहिलं म्हणजे आपण वेळेबद्दल बोलूयात. काही लोक उठल्या उठल्या चहा पितात. बेड टी पण लागतो बऱ्याच जणांना की अंथरुणावर असल्यावर कोणीतरी चहा आणून द्यायला हवा. परंतु एक गोष्ट कधी लक्षात ठेवा की आपण जेव्हा उठतो तेव्हा आपलं पोट रिकामं असतं आणि जेव्हा तुम्ही त्यावेळेस चहा पिता तेव्हा पित्ताचा आणि कफाचा प्रकोप होऊ शकतो. कफाचा आणि पित्ताचे आजार तुम्हाला होण्याचे चान्सेस जास्त असतात. त्यामुळे उठल्या उठल्या कधीही चहा पिऊ नका. आणि असा चहा तुमच्या पोटामध्ये जास्त अम्लपित्त निर्माण करू शकतो, तुमच्या भुकेची संवेदना कमी करू शकतो. त्यामुळे कधी लक्षात ठेवा की सकाळी रिकाम्या पोटी चहा पिऊ नका. त्याच्यानंतर जेवणापूर्वी आणि जेवणानंतरही चहा घेऊ नका. जेवणापूर्वी आपल्याला भूक लागलेली असते आणि त्या भुकेमुळे आपण अन्न पचवत असतो आणि जेवणानंतरही तीच भूक आपल्याला अन्न पचवण्यासाठी उपयोगी पडत असते. आणि तुम्ही जर जेवणापूर्वी जर चहा घेत असाल तर आपल्या पोटातला अग्नी मंद होतो आणि आपली पचवण्याची शक्ती कमी होते. जेवणानंतर जर आपण चहा घेत असू तरी आपलं अन्न नीट पचत नाही आणि आपल्याला न पचलेल्या अजीर्णाचा त्रास होऊ शकतो. जर तुम्हाला चहाची वेळ ठरवायचीच असेल तर जेवणानंतर एक दोन तासाने तुम्ही चहा घेऊ शकता किंवा सकाळी नाश्ता करून थोड्या वेळाने चहा घेऊ शकता. असे हे चहाचे वेळेसंबंधीचे नियम आहेत. रात्री झोपण्यापूर्वी पण चहा पिऊ नये, रात्री लवकर जेवण करावं आणि रात्री झोपण्यापूर्वी काहीही घेऊ नये. हा पण एक नियम त्याबरोबर सांगतो मी. आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून चहाबद्दल जर विचार केला तर आयुर्वेदामध्ये herbaltea, आयुर्वेदिक वनस्पतींनी बनवलेला चहा या अशा गोष्टी येतात.
मग ह्याच्यामध्ये प्रत्येक प्रकृतीनुसार वेगळा चहा सांगितलेला आहे. ह्या प्रकृतीनुसार जर तुम्ही चहाचं सेवन केलं, चहाचं पान केलं तर तुमची प्रकृती, तुमचं स्वास्थ्य उत्तम राहू शकेल. व्यक्ती तितक्या प्रकृती सगळ्यांना माहिती आहे. प्रत्येक मनुष्य हा वेगवेगळ्या प्रकृतीचा असतो. आयुर्वेदामध्ये एकूण सात प्रकृती सांगितलेल्या आहेत. त्याच्यापैकी वात, पित्त, कफ या तीन महत्त्वाच्या प्रकृती. या तीनही प्रकृतींमध्ये जो आपण आहार घेतो किंवा जो चहा घेतो तो त्या प्रकृतीनुसार डिझाईन केलेला असावा. जसं वात प्रकृती आहे, पित्त प्रकृती आहे आणि कफ प्रकृती आहे. वात प्रकृतीच्या माणसामध्ये आपल्याला मसाल्याचा चहा, आल्याचा चहा घेतला तर आपला वात वाढत नाही आणि त्याच्यामुळे वाताचे आजार होत नाही. पित्त प्रकृतीच्या मनुष्यामध्ये थंड गुणाचे आणि हलक्या गुणाचे पदार्थ किंवा द्रव्य वापरली, वनस्पती वापरल्या चहामध्ये तर पित्ताचा प्रकोप होत नाही, पित्त नियंत्रणात राहतं. त्याच्यासाठी गुलाब आणि सौ किंवा बडीशेप याचा उपयोग आपण करू शकतो. तिसरी गोष्ट म्हणजे कफ प्रकृती. कफ प्रकृतीमध्ये आपण मसाल्याचे पदार्थ, दालचिनी, लवंग किंवा वेलची, नंतर सुंठ या गोष्टी जर वापरल्या तर आपल्या शरीरामध्ये कफाचा प्रकोप होत नाही आणि कफाचे आजारही आपल्याला होत नाहीत. या जोडीला जर तुम्हाला आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून चहा करून प्यायचा असेल, तुमच्या स्वास्थ्यासाठी प्यायचा असेल तर पाच चहा तुम्हाला सांगतो. पहिला चहा आहे तुळशीचा चहा. परंतु हे लक्षात ठेवा की मी जे सगळे चहा सांगत आहे त्याच्यामध्ये लेमन ग्रास हे कॉमन आहे. हे लेमन ग्रास त्याच्यामध्ये घालायचंच घालायचं. त्याबरोबर ऑर्गॅनिक गूळ, खजुराचा गूळ, खजुराचा गूळ मिळतो तो, किंवा ऑर्गॅनिक साखर तुम्ही त्याच्यामध्ये घालू शकता. ऑर्गॅनिक ब्राऊन रंगाची साखर येते ती त्याच्यामध्ये तुम्ही घालू शकता. त्याच्यामुळे चहाला चव पण छान येते. पहिला चहा म्हणजे तुळशीचा चहा. एका पा भांड्यामध्ये तुळशीची पाच सहा पानं घ्या, त्याच्यामध्ये गवती चहाच्या काड्या घ्या, त्याच्यामध्ये दोन कप पाणी घाला, त्याच्यामध्ये ब्राऊन शुगर किंवा ऑर्गॅनिक गूळ घाला आणि ते मिश्रण उकळा आणि उकळल्यानंतर त्याच्यामध्ये दूध घालून ते गाळून घ्या. तो चहा अतिशय सुंदर लागतो. तुमच्या शरीरामध्ये कफ वाढला असेल, तुमच्या शरीरामध्ये वात वाढला असेल, तुमची इम्युनिटी कमी झाली असेल, सर्दी खोकल्याचा त्रास असेल तर हा चहा फार छान उपयोगी पडतो. दुसरा चहा आहे आल्याचा चहा. एक भांडं घ्या, त्याच्यामध्ये आलं किसून घाला, त्याच्यामध्ये दोन कप पाणी घाला, त्याच्यामध्ये लेमन ग्रास म्हणजे गवती चहा घाला, तेच गु ऑर्गॅनिक गूळ आणि ब्राऊन शुगर घाला, दूध घाला, उकळा, गाळून घ्या. तो चहा सर्दी, खोकला, ताप यासाठी फार उपयोगी पडतो. तिसरा चहा आहे हळदीचा चहा. एक भांडं तसंच घ्यायचं, त्याच्यामध्ये हळद घ्यायची, ओली हळदसुद्धा चालेल किंवा हळकुंड चालेल. त्याच्यामध्ये परत तुम्हाला लेमन ग्रास घालायचे, दोन कप पाणी उकळून एक कप करायचं, परंतु त्याच्यामध्ये परंतु त्याच्यामध्ये साखर, गूळ घालू नका. हा चहा डायबिटीज असेल तर फार छान काम करतो, शुगर कमी करायला मदत करतो. चौथा चहा आहे अनंतमूळ आणि मंजिष्ठेचा चहा. एक भांडं घ्यायचं, त्याच्यात एक चमचा मंजिष्ठा भरड किंवा अनंतमूळ भरड घ्यायची, त्याच्यामध्ये दोन कप पाणी घालायचं, उकळून एक कप करायचं, त्याच्यामध्ये ऑर्गॅनिक गूळ किंवा खजुराचा गूळ किंवा ब्राऊन शुगर घालायची, त्याच्यामध्ये दूध घालायचं आणि उकळायचं. उकळून साधारण एक दीड कप राहिल्यावर गाळून घ्यायचं. हा चहा तुमच्या रक्ताची छान शुद्धी करेल, तुम्हाला त्वचारोग होऊ देणार नाही, त्वचारोग असला तर बरं करायला मदत करेल. असा हा बहुगुणी चहा आहे. पाचवा चहा आहे जिऱ्याचा आणि ओव्याचा चहा. हा चहा करायची पद्धत म्हणजे याच्यात लेमन ग्रास घातलं नाही तरी चालतं. तसंच दोन कप पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये एक चमचा जिऱ्याचा किंवा एक चमचा ओव्याचा घ्यायचा, उकळून एक ते दीड कप करायचं आणि गाळून घ्यायचं. आणि हे मिश्रण जर घेतलं, हा चहा जर घेतला तर तुमच्या पोटात गॅस होण्याची जी सवय असेल, भूक न लागायची सवय असेल, पोटात अफारा धरण्याची सवय असेल, पोट फुगण्याची सवय असेल, पोट नीट साफ होत नसेल तर हा चहा फार छान उपयोगी पडतो. मंडळी, आपला जो साधा चहा असतो त्याच्यात आपण दूध घालतो, परंतु दूध जर जास्त घालायची सवय असेल, म्हशीचं दूध घालायची सवय असेल तर त्यामुळे शरीरातलं कफ जास्त वाढतो आणि पित्तही जास्त वाढतं. त्यामुळं तुमच्या चहामध्ये तुम्ही दुधाचं प्रमाण कमी ठेवा आणि साखरेचं प्रमाण पण कमी ठेवा. हे सगळे चहाचे प्रकार आपण पाहिले, परंतु हे कधी लक्षात ठेवा, चहा तुमच्या मनासाठी आणि तुमच्या शरीराच्या स्वास्थ्यासाठी जर उपयोगी करून घ्यायचा असेल तर सगळ्या नियमांचं जर पालन केलं तर नक्कीच हा चहा तुमच्या स्वास्थ्यासाठी चांगला उपयोगी पडू शकतो. आणि कधी लक्षात ठेवा, कॅफिनयुक्त पदार्थ, टॅनिनयुक्त पदार्थ जसे चहा आहे, कॉफी आहे, हे पदार्थ दिवसातून फार कमी वेळा घेतले गेले पाहिजे. साधारण एक ते दोन वेळा चहा चालेल, परंतु जर जास्त वेळा घ्यायचा झाला तर आयुर्वेदिक चहा घ्या, तुमचं स्वास्थ्य उत्तम राहील आणि आरोग्य उत्तम राहील, तुम्ही आनंदी राहाल, मन प्रसन्न राहील. हे सगळे चहाचे प्रयोग करून पहा, तुम्हाला नक्कीच मी आत्ता सांगितलेले चहा आवडतील आणि तुमच्या स्वास्थ्यासाठी पण त्याचा चांगला उपयोग होईल. आता आपण इथेच थांबूयात, पुन्हा भेटूयात एक नवा विषय घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा. धन्यवाद.